तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो होतो रामदाऱ्याकडे. ramdara आहे लोणी काळभोरच्या पुढं. तर इथून पुण्यापासून जवळपास एक 25-30 किलोमीटरवरती. बऱ्याच लोकांना माहिती आहे आता या सगळ्या गोष्टी, सांगायची गरज नाही आहे. पण आता या ठिकाणी आम्ही आलो होतो आणि एक किस्सा झाला, तो म्हणजे मंदिर 5 वाजता बंद होतं आणि आम्ही बरोबर 5 वाजून 20 मिनिटांनी इथं पोचलो. आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही बघितलं होतं पण म्हटलं चालू असेल मंदिर, पण मंदिर बंद आहे. आणि मग आता आम्ही असंच रस्ता शोधत शोधत त्या ठिकाणी वरती डोंगरावरती एक महादेव मंदिर आहे छोटंसं, ते बघण्यासाठी जातो आहे. आणि ते बघण्यासाठी आम्ही आता हे जो रस्ता बघता तुम्ही खाली, हा असा खाली रस्ता इकडं, हा या रस्त्याने आलो आम्ही. आणि हा सगळा असा कच्चा रोड आहे आणि तो थोडासा वरती चढ पण आहे. आणि अशी ह्या ओलावरती आम्ही ऑफ रोडिंग करत आलो. आणि आता ओलाचं टेस्टिंग झालेलं आहे बऱ्यापैकी ऑफ रोडिंगचं. आणि आता या शेतामधून रोड जातो आहे, तो जातो तिथंपर्यंत, तिथून आम्ही पुढं ट्रेक करणार. तर आता पुढचा व्हिडिओ तुम्ही बघाच कसा कसा जातोय तो. बसतो मी आता गाडीवर, चलो. आता काहीतरी बघून जाऊच म्हणून आम्ही आता हा स्पॉट शोधला, जिथून टेकडीवरून आपल्याला रामदाराचं मंदिर पण दिसणार आहे खाली. और
स्टँड का
<laughs> असू दे, समोर दिसतं ते मंदिर आहे.
आहे पण
आणि इथून जिथपर्यंत गाडी जातील तिथपर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ.
मस्त शेतातून गाडी टाकलेली
चल,
आहे. काय पालक इकडं, पालक.
पालक पालक आहे. तर या ठिकाणी इकडं बऱ्याच लोकांनी भाजीपाला वगैरे केलेला आहे, शेती लोकांची आहे चांगली आणि चांगलं आहे, माहोल चांगला आहे. आम्हाला आता काही ना काहीतरी बघायचं आहे. या ठिकाणी काय लावलं आहे माहिती नाही, पण लावलं आहे काही ना काहीतरी. अरे याला मला वाटतं हा दुसरा रस्ता आहे, कमानीतून रस्ता दुसरा रस्ता दिसतोय असं वाटतं मला. तर ओलाचं टेस्टिंग चांगलं जोरदार चालू आहे. Ola can go anywhere.
Only charger available होना चाहिए.
हाँ, अब नहीं जाएंगा इधर.
जाऊ दे की वर, वरती जाऊ दे ना. तिकडे तो त्या कमाडीतून तो रोड येतो, तिथं येतो. जाऊ दे,
आपल्याला जाताना तिकडून जायचंय का?
तिकडून जाऊ मग. आता काय, तिकडून रस्ता कुठं दिसलाच नाही आपल्याला. तू म्हणला खड्डा आहे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, इथंच जायचं.
तिथर
हा, इथं समोर
तिथर तिथर बघितलं का?
बघितलं. तर या ठिकाणी लोकांनी शेती डेव्हलप केलेल्या आहेत त्यांच्या, अशा काही जमिनी आहेत तिथल्या, आणि हे सगळं डेव्हलप केलं आहे. आणि बघा रायडर आमचा. Okay, you have complete the test. तर या ठिकाणी आम्ही आत्ता पोचलो होतो. हे आहे पार्किंगचं एक ठिकाण. तर या ठिकाणी आम्ही त्या कमानीचा अंदाज घेत घेत या रस्त्याने असं चालू आहे का शेतातून तुम्ही जो रस्ता बघितला, आणि तिथून आल्यानंतर हा जो रस्ता दिसतोय समोर तो आहे ramdara मंदिराच्या पाठीमागच्या साईडचा आतमध्ये जायचा रोड. हे तर पाठीमागच्या साईडला लोकांनी मठं बिठं काय काय बांधलेले आहेत, तर त्यांच्यासाठी कदाचित हा रोड बांधलेला आहे मागच्या साईडचा. आणि या इकडं मंदिर आहे सगळं, समोर लेक आहे आणि कडेने सगळे झाड आहेत आणि मध्ये मंदिर आहे. आम्ही आतमध्ये पण गेलो होतो, पण तिथे एक पुजारी जो हिंदी बोलतो, तर तो पुजारी म्हटला, त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, म्हटलं चला निघा, यायचं नाही आतमध्ये. त्याला म्हणलं अरे देवाच्या पाया पडू दे. नाही नाही म्हटलं देवाच्या पाया बिया काही नाही पडायचं, निघा म्हटलं तुम्ही. मग अशा प्रकारे आम्ही आलो, निघून आलो. मग आता या ठिकाणी इकडं वरती जो ट्रेक आहे तो ट्रेक आता आपण पाण्याची बॉटल आहे माझ्याकडे एक बॅगमध्ये, चालू केलं आहे. आणि आता इथून बघू आता वरती आपण जायचं कसा रस्ता आहे काय आहे ते. मंदिर आहे वरती एक महादेवाचं छोटंसं. तर मित्रांनो आता तो जो आपण आता खाली चढत आलो त्या रस्त्याने हा असाच हा काळा पाईप बघत आलो आम्ही आलो, आणि इथून आता हा पाईप वर जातोय. आणि इथून आणखीन एक गोष्ट म्हणजे इथं रोड पण आहे, जो आम्ही जिथून मगाशी युटर्न मारला तिथून असा पुढं फिरून हा रोड वरती असाच जातो आणि असाच फिरून वरती त्या मंदिराजवळ जातो. तर गाडी जर तुमच्याकडं स्प्लेंडर असेल तरी चालेल, तुम्ही वर येऊ शकता.
आम्ही आता चालत चाललो आहे. तर आता आली असती, आली असती गाडी आपली, काय नाही एवढं काय हे नाही आहे, असं नाही आहे.
रिटर्न जाताना आपल्याला लागेल ना रेंज.
मला थोडं चढायची प्रॅक्टिस झाली ना, थोडं शरीराला थोडीशी सवय झाली चालायची. तर इथून रामदाराचं मंदिर दिसेल या आशेने आम्ही वरती आलेलो आहे. हा, आणि इथून थोडा थोडा व्ह्यू दिसतोय.
थोडंसं दिसत
प्लॉटिंग खूप जास्त झालं इकडं, कमर्शियलायझेशन खूप जास्त झालेलं आहे. पाठीमागंपर्यंत तिकडंपर्यंत दिसत आहे, सगळे प्लॉट पडलेत. चला थोडंसं राहिलं आता.
ते बी कंटिन्यू.
पाण्याची टाकी आहे रे ती.
हा,
हा
मोठं मंदिर आहे.
हा
चालू आता संपून जायचं.
ओके. तर अशा प्रकारे मंदिरापर्यंत पोचलोय. हा, आणि हे आहे महादेवाचं मंदिर. हा, छान आहे, छोटासा ट्रेक आरामात करू शकता, एकटे दुकटे. हे काय फंटा. हा, तर असं काही इथला परिसर आहे. झाडं वगैरे लावलेले आहेत बऱ्यापैकी इथं. पाण्याची टाकी पण आहे. कदाचित तुम्ही त्या डोंगरावर गेला तर तुम्हाला अजून चांगला व्ह्यू बघायला मिळेल रामदऱ्याचा.
नाही, तिथपर्यंतच गाडी येऊ शकत होती.
कुठंपर्यंत
जिथं ब्लॉक चालू केला.
का इकडे येत नाही गाडी,
कुठं रस्ता दिसायला?
पाठीमागून असेल. तर एकदम छोटंसं मंदिर आहे, आतमध्ये एकच माणूस एका वेळेस जाऊ शकतो. तर असं काही इथलं छोटंसं मंदिर आहे, हर हर महादेव. तर आपण दर्शन घेऊन आता जाऊ बाहेर.
जाऊ जाता जाता कॅम्पमध्ये जाऊ. त्या लोकल हे
तर या ठिकाणाहून रामदराच्या मंदिराच्या पाठीमागचा एरिया तुम्ही बघू शकता. हे सगळं इथं आश्रम वगैरे काहीतरी झालेलं आहे, जे काय आहे ते पाठीमागे त्या लोकांनी शेती पण केलेली आहे. तिकडं झाडं लावलेत भरपूर, थोडंफार कमर्शियलायझेशन तिकडं झालेलं आहे. फुल प्लॉटिंग बिटिंग पडलेले आहेत, तिकडं पण झालेलं आहे. आम्ही इथं गेलो होतो मगाशी, लांब तिथंपर्यंत इथंपर्यंत सगळं हे झालेलं आहे सगळं. तिथे एक पुजारी होता, तो जाऊ देत नव्हतो आतमध्ये, तर गेलो असतो आतमध्ये आम्ही. हा आहे आपला उतरण्याचा रस्ता. मगाशी याच रस्त्याने आपण वरती गेलो होतो आणि उतरताना पण असं काही थोडंसं असं आहे, पण एवढं काही वाटत नाही. कमानीतून रोड येतो, पण ह्या शेतात येतो डायरेक्ट तो. जाऊ दे खाली आता इथून.
बसा.
<laughs> चल चल ओढ.
लय भारी थंड थंड वाट.
तर अशी झाली आमची आंघोळ. <laughs> त्या ठिकाणी चालू होतं स्प्रिंकलर आणि आम्ही भिजलो, मजा आली.
<laughs> अब मजा आएगा ना बोलू.
<laughs> सावकाश रे.
नुसतं स्टँड घासायला लागला रपा रप. हाय कुत्ते.
बरं हे नाही चालू, नाहीतर ह्याने पण भिजवलं असतं.
ओके, गाडीला ABS नाहीये.
आता जाणवतंय. इथून आलतो ना.
इकडून असं कोण तिकडे कुठं तरी निघत असेल, पण माहीत नाही. आता जो आलेला असतो तोच जेव्हा शोधत शोधत तर परत एवढं कोण परत करत बसायचं अजून. तर हा एक इथला छोटासा अवघड पॅच होता ओलासाठी, पण इथून ओला गेली. आता पण कशी जाते आपण बघूया. ओला ओला गोला. Ola with cruise control.